अमित शहा यांनी महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत अवमानकारक वक्तव्य केल्याने त्यांच्या घटनेने दिलेले संविधानिक गृहमंत्रीपद तातडीने काढून घेण्यात यावे व त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात करण्यात यावा. याबाबत रिपब्लिकन सेनेच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले की देशाचे गृहमंत्री तडीपार दंगलखोर जातीवादी अमित शहा यांनी संसदेच्या भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानजनक उद्गार करून त्यांनी समस्त आंबेडकरी समूहाच्या भावना दुखावल्या आहे. ते म्हणाले की अभी एक फॅशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर, इतना नाम भगवान का लेते तो सात जन्म तक स्वर्ग मिलता. आम्ही या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो व अमित शहा यांना घटनेनुसार जे गृहमंत्री संविधानिक पद मिळाले आहे ते तात्काळ काढून घेण्यात यावे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुष असून भारतीय संघटनेचे शिल्पकार देखील आहे. त्यामुळे अमित शहा यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात यावा व भारतीय संविधानामुळे भारतातील जनता सुखी समाधानी स्वर्गात असल्यास सारखी राहत आहे, परंतु अमित शहा याला पृथ्वीवर देशात राहायला आवडत नाही. त्यांनी स्वतःचा जीव त्यागून सात जन्मापर्यंत स्वर्गात राहावे अशा मागण्या घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोडे मारो आंदोलन करून तिरडी आंदोलन करण्यात आले आहे. त्यांना लवकरात लवकर यमराज सोबत घेऊन तिथे स्वर्ग असेल तिथे घेऊन जावे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.